नमस्कार मित्रांनो, manjirikiransutar चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज तिसरा सोमवार आहे आणि आज आम्ही ना उपवास सोडण्यासाठी kavalyachi bhaji आणलेली आहे. तर त्या कवल्याच्या भाजीची recipi तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. चला मग, ही kavalyachi bhaji आहे, ती स्वप्नालीने पूर्ण म्हणजे कुटून वगैरे म्हणजे हे करून ठेवलेली आहे, साफ करून ठेवलेली आहे. आणि ही तेरीची भाजी, तर तिच्याकडनंच आपण जाणून घेऊया. स्वप्नाली, हां तर बोल.
ही भाजी आता बारीक करायची, चिरायची. ही तेरीची भाजी आहे, ती चिरलेली आहे देठी आणि पानं. तर ती आता उकळत्या पाण्यातनं काढायची आणि त्यातलं पाणी काढून ह्याच्यात टाकायचं तेरी शिजवून. नंतर ही माटाची भाजी आहे, ती बारीक चिरलेली आहे मी, ती पण ह्याच्यामध्ये टाकायची. आणि त्यातले ही देठं असतात ती पण ह्याच्यामध्ये टाकायची. तर पुढे मी दाखवेन कसं करायची ती भाजी.
आता ही भाजी आहे ना स्वप्नाली चिरून घेत आहे बारीक बारीक करून, किंवा आपण ह्याचे म्हणजे अशी पाने पण काढून कुटू शकतो, पण ते बारीक केलेली सुरीनी बरी आहे. ते बारीक करते सुरीनी पूर्ण ही भाजी,
ते ते काके नाही लागत जास्त तोंडात, बारीक केली का चिरली का बरी असते, देठं लागतात ते.
म्हणजे त्याचे जे डेटं लागतात ना, म्हणजे चिरल्यावर डेटं लागत नाही. ह्या भाजीसारखीच आपण माटाची भाजी पण अशी चिरून बारीक करून घ्यायची.
आता ही माटाची भाजी आहे, ती मी पहिले टाकले. नंतर ही तेरीची भाजी, ती मी पाण्यात उकळून घेतलेली आहे, ती आता ह्याच्यात टाकायची, मग ती खवखवत नाही. तेरीची भाजी खवखवत नाही, मग ते पाणी वेळायचं ना तो.
पण ते त्याच्यामध्ये ते भाजी मिक्स करून ह्या मिक्स करायला लागतेच.
ही भाजी मिक्स करायची,
भेंडी नाही ना करत,
भेंडी पण,
आणि आता ही kavalyachi bhaji आपली म्हणजे माठ, तेरी आणि आता ही kavalyachi bhaji.
kavalyachi bhaji, kavalyachi bhaji,
आणि त्याच्यामध्ये परत आपल्याला भेंडी पण टाकायची, त्याच्यात भेंडी पण टाकणार ना, भेंडी आणि आपले ते माठ असतो ना, माठाचे ढेसे, म्हणजे आता हे पण ढेसे पण आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत या भाजीमध्ये मिक्समध्ये.
हो भेंडी हे पण टाकायचे,
हां, याच्यामध्ये पण हे टाकलेले आहेत. आणि आता त्याच्यामध्ये दुसरं काय अजून भेंडी.
दाखवते भेंडी पण ह्या भाजी.
आणि ही भाजी आहे ना एकदम चविष्ट आणि पौष्टिक भाजी आहे कवळ्याची.
आता त्याच्यामध्ये मिरची टाकायची, लसूण टाकायची आणि चिंच.
लसूण टाकायची, चिंच,
तेल टाकायचं,
थांब, आता एक पली आपण तेल टाकतो त्याच्यात आणि ही
चवीनुसार मीठ, तुमच्या चवीनुसार मीठ घ्या.
चवीनुसार. आणि ही भाजी भाकरीबरोबर तर एक नंबर लागते, मस्त लागते.
आता ह्याच्यामध्ये एक वाफ आले, आता ह्याच्यामध्ये भेंडी टाकायची,
कवल्याच्या भाजीमध्ये
कवळ्याच्या भाजीमध्ये भेंडी टाकायची. आता ही शिजायला ठेवायची.
ही kavalyachi bhaji पण झालेली आहे. आणि आता ताटाचा पण नैवेद्याचं ताट पण आपण भरलेलं आहे. ही आता हे kavalyachi bhaji, इथे kavalyachi bhaji, ही केळीची खीर, हा भात बिरडा आणि ही वडी आपली आलूची. चला आता मग देवाला नैवेद्य दाखवू आणि मग आपण उपवास सोडायला बसू. आणि आता ही बघा मंजिरी पण इथे आहे, भरते ताट तिचा. आणि इकडे स्वप्नाली आणि बिरडा केलेला कुठे दाखवतो बिरडा, हा इकडे बिरडा, आपला झणझणीत बिरडा. चला मग आता नैवेद्य दाखवूया. आणि बघा आता ही kavalyachi bhaji कशी झालेली आहे. kavalyachi bhaji छान.
छान.
मंजिरी तू खातेस ना का नाही? कार्तिक खातो आमचा kavalyachi bhaji, आमचा कार्तिक खातो. कशी झाली का kavalyachi bhaji? आता मी पण खाऊन बघतो kavalyachi bhaji. पहिले उपवास सोडतो आणि मग नंतर टेस्ट करतो पहिले कशी झाली ती kavalyachi bhaji. पहिले उपवास सोडतो आणि मग नंतर kavalyachi bhaji टेस्ट करतो कशी झाली. मस्त आहे आणि मस्तच होते एकदम, आणि पौष्टिक आणि टेस्टी भाजी आहे. आणि भाकरीबरोबर तर एक नंबर लागते ही भाजी. व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आम्ही इथंच एंड करत आहोत. व्हिडिओ आवडल्यास आम्हाला लाईक आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये बाय बाय.